नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतुली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे बत्तीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी वसंत शिंदे यांची गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझलेचा आस्वाद घेऊयात. गझलेचा मतला असा आहे: कुठला पक्षी पांग फेडतो आभाळाचे, कुठला पक्षी पांग फेडतो आभाळाचे, कोण वाहते डोळे पुसतो आषाढाचे, कोण वाहते डोळे पुसतो आषाढाचे. कुलूप लावूनी घरात बसतो दिवस सदा अन, कुलूप लावूनी घरात बसतो दिवस सदा अन, दार नेहमी उघडे असते अंधाराचे. राहून जातो माल खरेदी करावयाचा, असेच होते दरेक वेळी बाजाराचे. बरे जाहले ऐकू त्याला गेले नाही, बरे जाहले ऐकू त्याला गेले नाही, बहिरे होते कान कापऱ्या आवाजाचे. खमक्या होता रोगी त्याला बदला नाही, खमक्या होता रोगी त्याला बदला नाही, खंगत गेले अखेर डोळे आजाराचे. मने कोरडी सारी होती शवाभोवती, फक्त डोळे ओले होते अंगाराचे. कुठला पक्षी पांग फेडतो आभाळाचे, कोण वाहते डोळे पुसतो आषाढाचे. वसंत सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन गझलेचा आस्वाद, यापूर्वी झालेल्या गझलेंचा आणि यानंतरही रोज नवनवीन गझलेचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी फक्त माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज रजा घेते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.